राज्य परिवहन महामंडळाच्या सिन्नर आगारातून देवपूरसाठी निघालेल्या बसचे ब्रेक नादुरुस्त झाल्याने बस थेट फलाटावर चढली. या अपघातात सिन्नर तालुक्यातील दापूर येथील 9 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. मुलाची आई आणि अन्य काही प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते. सिन्नर आगाराची बस देवपूरसाठी सकाळी 11 वाजता सुटणार होती. सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी चालक आगारातून बस फलाटावर लावत असताना अचानक बसचे ब्रेक्स नादुरुस्त झाले. यामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बसची वेळ झाल्याने काही प्रवासी त्या फलाटावर येऊन थांबले होते. बस येताना दिसताच बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांनी गर्दी केली. ब्रेक नादुरुस्त झालेली बस थेट फलाटावर चढली. गौरी बोऱ्हाडे वय वर्ष 30 आणि त्यांचा मुलगा आदर्श हा 9 वर्ष, विठाबाई भालेराव, ज्ञानेश्वर भालेराव राहणार तामकटवाडी यांच्यासह काही प्रवासी फलाटावर उभे होते. बसची धडक बसल्याने आदर्शला गंभीर दुखापत झाली. गौरी, विठाबाई, ज्ञानेश्वर हे सुद्धा जखमी झाले. जखमींना तातडीनं नाशिक येथे हलवण्यात आले. रस्त्यामध्येच आदर्शचा मृत्यू झाला. या अपघातामुळे स्थानकात गोंधळ उडाला. पोलिसांनी बसस्थानक गाठत चालकाला ताब्यात घेतले. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होते आहे. संतप्त नागरिकांनी भाजपचे उदय सांगळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत रुग्णवाहिका जाऊ देण्याची विनंती जमावाला केली. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं मृताच्या वारशास 10 लाख रुपयांची मदत तर जखमींचा उपचाराचा खर्च करण्यात येणार आहे.